जय श्रीराम, जय हनुमान. मित्रांनो, आजचे प्रेक्षणीय स्थळ आहे हम्पी. हम हम्पी हे मध्ययुगीन हिंदू राज्य विजयनगर साम्राज्याची राजधानी होती. तुंगभद्रा नदीच्या काठावर वसलेले हे शहर आता हम्पी पंपापासून घेतलेले म्हणून ओळखले जाते आणि आता फक्त अवशेषांच्या रूपात उरले आहे. त्यांच्याकडे पाहून असे वाटते की येथे एकेकाळी समृद्ध सभ्यता वास्तव्य करत असावी. भारताच्या कर्नाटक राज्यात असलेल्या या शहराचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थलामध्ये समावेश करण्यात आला आहे. येथे दरवर्षी हजारो पर्यटन आणि यात्रेकरू येतात. हम्पीचा विस्तीर्ण प्रदेश गोलाकार खडकाच्या ढिगाऱ्यांनी व्यापलेला आहे. दऱ्या आणि ढिगाऱ्यामध्ये पाचशेहून अधिक स्मारके आहेत. यामध्ये मंदिरे, राजवाडे, तलघर, पाण्याचे अवशेष, जुने बाजार, शाही मंडप, किल्ले, व्यासपीठ, खजिना इत्यादी असंख्य इमारतीचा समावेश आहे. त्यातीलच आजचे असे ठिकाण आहे जे जमिनीपासून सात ते आठ फूट खाली आहे आणि मंदिराचा आतील भाग हा पाण्यात असून त्याचा पायथा अजूनही सापडलेला नाही. चला तर या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे शिवमंदिर शिलालेखामध्ये प्रसन्न विरूपाक्ष या नावाने ओळखले जाते आणि लोकांमध्ये भूमिगत मंदिर म्हणून ओळखले जाते. सध्याच्या जमिनीच्या पातळीपेक्षा खूप खाली मंदिर बांधण्यात आल्याने मंदिराचा अनेक भाग पाण्याखाली आहे. या मंदिराचा काल शैलीनुसार चौदावे शतक इसवी सनाचा आहे, जे वेगवेगळ्या टप्प्यात बांधले गेले. मुख्य मंदिर पूर्वाभिमुख असून त्यात गर्भगृह, अंतराल, प्रदक्षिणापथ, सभामंडप किंवा रंगमंडप, महामंडप आणि खांब असलेला व्हरांडा आहे. त्याच्या खांब असलेल्या व्हरांड्याच्या उत्तर आणि दक्षिण टोकांना स्तंभीय विस्तार आहेत. येथे दोन सहाय्यक मंदिरे आहेत, एक उत्तर पश्चिम आणि दुसरे दक्षिण पश्चिम, जे विटांच्या वरच्या रचनेने बांधले गेले आहे. ते सर्व अंगाच्या भिंतीत बंदिस्त असून त्यांचे प्रवेशद्वार पूर्वेला आहे. अंगणाच्या भिंतीच्या बाहेर नैऋत्येला विजयनगर शैलीतील एक सुशोभित मंडप आहे. त्यात पंधराशे तेरामधील एक शिलालेख आहे, ज्यामध्ये कृष्णदेवरायांच्या काळात भगवान प्रसन्न विरूपाक्षाच्या सेवेसाठी काही गावे बांधण्यात आली होती. मंदिराच्या पूर्वेला भव्य गोपुरम, गर्भगृह आणि गोपुरातील अधिरचना आता नाहीशी झाली आहे.
हा आहे हम्पीमधील UNDARGRAUND SHIVA TEMPLE म्हणजेच भूमिगत शिवमंदिराचा इतिहास. मंदिराच्या बाहेर निघताच थोडं पुढे चालत जातात एक चौथरा लागतो, त्याला गण्य व्यक्तींचे निवासस्थान म्हटलं जातं. त्याच्या पुढे थोडं चालत जाताच आपल्याला सामंतांची घरे असलेले अवशेष बघायला मिळतात. तिथूनच थोड्याच अंतरावर चालत चालत पुढे गेल्याने आपल्याला मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांचे मंदिर पाहायला मिळते, ज्या मंदिराच्या भिंतींवर संपूर्ण रामायणाची कथा लेणींमध्ये कोरलेली आहे. ते पाहूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बनवण्याचा माझा हा पहिलाच प्रयत्न आहे. काही चुकीची माहिती दिली असेल तर समजून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण इथून पुढे अशाच गड, दुर्ग, मंदिरे, ऐतिहासिक मंदिरे, वास्तू या सर्व गोष्टींच्या व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. या सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि आणि कमेंटमध्ये व्हिडिओ कशी वाटली हे नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम, जय हनुमान, जय शिवराय, जय शंभूराजा.